रामा एग्रोटेक शेती तुमची खात्री आमची बाग काढायचा होता बाग फुटतच नव्हता हे कुठलातरी ते असं तुझं फळ साईज होत नव्हती मोठी मोठी हे तुम्ही हे ट्रीटमेंट वापरा टेक बोटू झालंयस जास्त फुटली आता आहे काढायची इच्छा काय पुढची सर नमस्कार रामकृष्ण आरे मी गणेश अशोक देशमाने आज पांजेर कृष्ण भागेंद्र मा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज संत्र्याच्या प्लॉटवरती आज आलेलो आहोत समस्या ही आपल्या बागेमध्ये संत्राबागेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये येत असते लालकोळीचं प्रमाण असते त्याच्यानंतर बाग फुटत नाही आणि दुसरी गोष्ट ह्या वर्षी बाग चांगली फुटली तर पुढच्या वर्षी संत्राची बाग फुटत नाही okay. तर काय वा शेतकरी मित्रांनो ह्या गोष्टीकरता योग्य नियोजन आणि मार्गदर्शन असणं गरजेचं आहे आणि आपल्या सगळ्या सर्व गोष्टीसाठी सर्व प्लॅनिंगप्रमाणे काम चांगलं केलं तर आपल्याला बागेमध्ये आपलं चांगलं काम करता येते तर त्याला आपण नगर तालुक्यातील आपण आडवाडी या पंचवर्षीमधील आता आपण एक अशा संत्र्याच्या बागेवरती आलेलो आहोत तर यामध्ये या ठिकाणी आपले आडावसाहेबांची बाग आहे तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया काय आहे या बागेबद्दल या बागेला समस्या काय होती आणि त्यांच्याकडून आपण हे प्रतिक्रियांचं जाणून घेऊ की त्यांची त्यांच्या अडचण काय होती समस्या काय होती आज आपण त्यांच्या बागेवरती मागच्या वर्षीपासून काम करत आहे त्यांना आपण यातलं जाणून घेऊ सर सर सरांना आपण भेटून घेऊ सर नमस्कार नमस्कार तुमचं नाव सांगा शेतकरी मित्रांना आणि तुमचा परिचय द्या तुमचं नाव सांगा अनिल अर्जुन आडाव राहणार राडावरी तालुका नगर जिल्हा अहमदनगर काय झालं आम्हाला ना बाग काढायचा होता बाग फुटतच नव्हता फुटला तरी ते असं त्याचं फळ साईज होत नव्हती मोठी त्यामुळे ना आम्ही काही केलं मग मला चाललो तुम्ही रस्त्याने मला देशवाने साहेब भेटले भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं असं असं होतंय तर ते म्हणले तर मी आमच्याकडून ये ड्रम सोडायचा बाय ते सोडला तर त्या झाडाला काळुंकी जास्त आली ती गेली काळुंकी आली मागच्या वर्षी चांगलं फळ आलं आमचं पोचलं या यावेळेस परत आम्ही औषध मागितलं त्यांना भेटलं तर यावेळेस बाग मागच्या वर्षी व्यवस्थित जास्त फुटला त्याच्यामुळे आम्हाला त्यांचं म्हणजे त्या औषध मला चांगला रिझल्ट आले वाटला त्याच्यामुळे मी कायमस्वरूपी त्यांच्या औषध घेणार आहे ओके आता वर्षी टेस्ट मी मागच्या वर्षी आपली भेट झाली त्या दिवसात काय बागे वापरला रासायनिक वापरलं बरोबर पूर्ण बाग रासायनिक होती रासा रासा बरोबर त्यामुळे तुमचं म्हणणं आलं की रासानी वापर म्हणजे बागेमध्ये काही झाडं फुटले आहेत त्यावेळेस काही झाडं फुटलेले नव्हती बरोबर मग तुम्हाला आता या वर्षी तुम्ही म्हणजे मागच्या वर्षी आपली शेवट तुम्ही आपली ट्रीटमेंट वापरली तुम्ही काय म्हणले आपल्याला झाडं आपले राहणार नाही झाडं तर आपल्याला काढून टाकायची तुमचे बंधू सुद्धा म्हणले की आपलं झाडं काढून टाकायची तुम्हाला काय म्हणलं की तुम्ही ट्रीटमेंट वापरा रामारे टक्के चाळीस टक्के औषधं वापरा आपले आणि तुमच्या बागेमध्ये शंभर टक्के तुम्हाला जे वाटते तिथे जेवण बदल दिसणार तुम्हाला बरोबर तुम्हाला झालं असं वाटतंय का बदल झालाच म्हणजे मागचे बाग काढणार होते पण आज आपली बाग आपली आज, आज, आज उभी आहे <laughs> जास्त फुटली जास्त गेल्या वर्षी रोपांचं काय नियोजन होतं म्हणजे का काढा वाटत होती तुम्हाला त्याला पिवळ केली होती आणि माल साईज होत नव्हती त्याची नाही का त्याला असे बारीकच फळ राहायचं म्हणजे रासायनिक वर तुम्ही करून करून प्रयोग करून करून वायता गेला होता म्हणजे काढायचं होतं बाग आम्हाला काढा म्हणजे शंभर टक्के डोक्यात काढूनच टाकायचे देशमाने सर भेटले आणि त्यांनी सजेस्ट केले की काढण्यापेक्षा तुम्ही एकदा हे वापरून बघा आणि त्या झाडाला काढून की आली वर्षी जास्त बाग फुटली आणि आता काढायची इच्छा काय पुढची म्हणजे आता सर आता म्हणणं असं आलं मागच्या वर्षीपेक्षा काही झाड फुटली होती मागच्या वर्षी पण ह्या वर्षी रामारा ट्रीटमेंट वापरून तर त्या झाडांची जे काही ठिकाणी फुटत नव्हते ते पण झाड फुटले सगळे टोटल बाग फुटले पूर्ण बाग फुटले आणि असं नाही का म्हणजे झाड पूर्ण लोड आहे असं कुठं म्हणजे फर म्हणजे कुठं नाही असं कमी जास्त टोटल सर किती झाड आहेत सगळी हे दोनशे वीस झाड आहेत दोनशे वीस झाड साधारण जैविकला किती खर्च येतो त्याला ते मागचे वेळेस बत्तीसशे रुपये नाही का बत्तीसशे तीन रुपये फक्त खर्च आहे तर मध्ये आपण मागचे शेवट शेवटच्यानं भेटलो आपण पण त्यांना बत्तीसशे रुपये त्यांना खर्च आलता बत्तीसशे रुपये साधारण रासायनिकला सर काय खर्च येतो पंधरा हजार पर्यंत खर्च बारा ते पंधरा आपल्या जवळ आपलं म्हणजे ते चार पटीने खर्च जास्त आहे आपला पटीने खर्च जास्त आहे आपला फक्त एक पट म्हणजे आपण म्हणतोय त्यामुळे तुमच्या जवळ म्हणजे तुमच्याऐंशी टक्के तुमचे पैसे त्याच्यामध्ये वाचले आज तुम्ही रामाराचं ट्रीटमेंट केला घेतल्यामुळे तुमचा वीस ते पंचवीस टक्के खर्च आलाय तुम्ही सतरा टक्के खर्च आज वाचला मग तुम्हाला आता काय वाटतं म्हणजे अजून प्रत्येकाच्या काय बागेबद्दल काय वाटतं तुम्हाला सकाळ बागेबद्दल काय आता ठेवायचं कायम सुरू आहे बाग ठेवायचं म्हणजे रिझल्ट मला चांगला भेटला हा रिझल्ट भेटला आपण सर्व म्हणजे झाडाला आपल्या बागेला लाल कोळीचा पण जास्त प्रादुर्भाव आलता म्हणजे जे पानं जे आहेत पानाला पण लाल कोळी होती त्याला पण आपण निमकरण फवारणी केली होती निमकरण आपल्या झाडाला काळू की आली चांगली आणि त्या लाल कोळीला खूप म्हणजे रिझल्ट चांगला भेटला तुम्हाला असं वाटतंय का आपण निमकरण आलं काळू की आली मग आता फवारा मारल्यानंतर माला ना तेज तेज आता शेक मित्र आता काय करू आडा साहेब आपण यांची बाग आपण दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना की कशी कशी वाटते तुम्हाला आपण चालत चालत दाखवा म्हणजे तुम्हाला कसं वाटते काय वाटते फळाची साईज वगैरे अजून मात्र फळाकली जी चांगलं बरोबर आहे का आपण निमकरण कधी आपलं आत्ता एक एक हप्ता आला असेल एक आठ दहा दिवस झाले असतील म्हणजे आज एकोणीस तारीख आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे म्हणजे एक हप्ता आला असेल त्याला फवारण्याला त्याच्यामुळे तुम्हाला पानामध्ये चांगली चमक आली आणि लाल कोळीचं प्रमाण होतं ते आज चांगलं बऱ्यापैकी कमी झाले hmm. म्हणजे आता पानामध्ये काळू किरायला लागले होते नाही किती हे दे। बघा hmm. सर इथे या ठिकाणी लाल कुळे असल्यानंतर ह्या टाइपचं हे स्पॉटिंग येते व्हाईट व्हाईटचं हे लाल कुळीचं तर आपल्याला निम करून फवारणी केल्यानंतर हे पानामध्ये असे काळू किरायला त्याच पानामध्ये हे बघा शेजारी हा बरोबर म्हणजे आणि दुसरी गोष्ट या फळामध्ये चमक चांगली आली चमक आहे चमक लिजिंग आली फळाला जेणेकरून फळ पण चमकले एकदम तुम्हाला फरक काय जाणवतो गेल्या वर्षी ह्या वर्षी ने फरक झालाय ना बागा चमक आली काळून केली बागाला पिवळकी कमी होऊन राहिली नाही कमी खर्चात कमी खर्च आप आपला काही जास्त खर्च आला नाही काय कष्ट कमी झालेत कष्ट कमी होऊन खर्च कष्ट शेतकऱ्याचा खर्च कष्ट कष्ट आपण खर्च कमी होऊन राहिला खर्च कमी खर्च दा कमी होऊन रिझल्ट म्हणजे आपलं काय होतंय शेतकरी काय म्हणतात खर्च होऊन द्या पण रिझल्ट भेटला पाहिजे म्हणजे कसं माहिती का आपला खर्च कमी होतोय तर चांगला भेटतोय आपण म्हणजे काय होतो शेतकऱ्याचा आपण आर्थिक परिस्थितीतून पाहतोय आर्थिक पण खर्च जास्त झाला पाहिजे उत्पन्न पण चांगलं निघालं पाहिजे बरोबर एकंद एकंदरीत समाधान आहे म्हणजे बाग नाही फुटलाय ना ना बाग मागे सोडल्यामुळे ना बाग भरपूर फुटलाय तिकडं झाड इथं पण म्हणजे बघा ना कशी बाग फुटली तर इथं पण दाखवाय छलछल पीक सुपर बाग एकदम नाही का बाबतीत काय फरक पडला असं वाटतंय तुम्हाला उत्पन्न मागच्या वर्षी डबल किती आपण उत्पन्न काढलं मागच्या वर्षी मागच्या वर्षी काही थोडे पैसे झाली आपला म्हणजे भाव भेटलाच नाही त्या हि पण नाही का आपला, आला ना आपला आए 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 माल आला भाव कमी पडला मागच्या वर्षी माल पण थोडा कमी होता आपला माल कमी लागला माल नाही यावेळेस त्या वर्षी माल गेल्या वर्षाच्या पट्टीने किती पट्टीत माल आहे म्हणजे मागच्या वर्षी ना दोन गाड्या नव्हत्या निघल्यावर माझ्या हिशोबाने चार पाच गाड्या तर पाच गाड्या फिक्स ना म्हणजे आपलं म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही रासायनिक वापरून फक्त तुमच्या दोन गाड्या होत्या जवळजवळ आणि आता आज आपल्या या वर्षी तुम्ही रामराट्याचं ट्रीटमेंट वापरलं तुम्हाला तीन बाग तुमच्या तीन गाड्या तुम्ही म्हणतो बरोबर आहे शेतकरी आपल्याला की त्यांनी मागच्या वर्षी रासायनिक पद्धतीने तंत्रा पिकवला होता वरून त्याची दुसरी गोष्ट म्हणजे बागेमध्ये पण अडचण त्यांना होती पण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये रासायनिक तुलनेमध्ये जैविक रामारोटेक कंपनी त्यांनी औषध वापरल्यामुळं त्यांना या वर्षीमध्ये तीन गाड्याचं त्यांचं उत्पन्न वाढणार म्हणतात म्हणजे मागच्या दोन निघतात या वर्षी मला त्यांना म्हणतात की पाच गाड्या निघण्याचं याच्यामध्ये अंदाज वाटतोय बरोबर आहे का तेवढा माल पण तेवढा दाट आहे मालाची संख्या पण जास्त आहे की नाही फुल माल म्हणजे प्रत्येक झाड फुटलेले आहे